सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाने श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास बाल संस्कार केंद्र शिवाजीनगर सिन्नर येथे श्री दत्त जयंती सप्ताहानिमित्ताने नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री दत्त जयंती सप्ताहानिमित्ताने सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती श्री सोमनाथजी मुरलीधर भिसे यांनी शिवाजीनगर सिन्नर केंद्रास एकशे एकविसावा विना सप्रेम भेट दिलाय. यावेळी केंद्रामध्ये पंकजाप्पा मोरे, रतन हंडोरे, प्रवीण झगडे, विजय शिंदे, संदीप पाचोरे, सूर्यकांत चौधरी, गणेश गायकवाड गुरुजी, श्रीकांत आढाव, राजश्री डोंगरे, मनीषा व्यवहारे यांच्या वतीने सोमनाथजी भिसे यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शिवाजीनगर येथे सप्ताहाचं पहिलंच वर्ष असूनही उपस्थित सेवेकरी भाविकांची मोठ्या संख्येने हजेरी पाहायला मिळाली. दहा डिसेंबर रोजी उपस्थित महिला भगिनींकडून आरतीनंतर श्री गणेश याग स्वाहाकार पार पडला. शिवाजीनगर सिन्नर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात दररोज दीडशेहून अधिक महिलांची उपस्थिती असून प्रत्येक सेवेकरी स्वयंस्फूर्तीने केंद्राच्या सप्ताहात सहभागी झाल्याची माहिती उपस्थित सेवेकऱ्यांनी दिली. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास कला व बालसंस्कार केंद्र शिवाजीनगर सिन्नर येथे श्री दत्त जयंती सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी सिन्नर मार्केट कमिटीचे उपसभापती सोमनाथजी भिसे यांच्या वतीने एकशे एकविसावा विना सप्रेम भेट देण्यात आला.
जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज संबंध महाराष्ट्रामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राभर ज्या ज्या ठिकाणी स्वामी समर्थांचे त्या ठिकाणी केंद्र आहेत त्या ठिकाणी ज्ञान जप यज्ञ अखंडरित्या सुरू असतो आणि त्याचप्रमाणे आपल्या सिन्नर तालुक्यामधील आपल्या सिन्नर शहरामध्ये शिवाजी नगर या परिसरामध्ये नुकतंच या ठिकाणी केंद्र हे सुरू झालेलं आहे. आणि कालच मी या ठिकाणी येऊन माझ्या हस्ते या ठिकाणी आशीर्वाद असावा. खरं तर आपल्या जीवनामध्ये गुरुशिवाय ज्ञान नाही.
गुरु जर असेल तर सर्व कार्य सफल होत असतात. तसंच आपल्या सर्वांच्या पाठीमागे स्वामी समर्थ आणि सबंध महाराष्ट्राचं सर्व दैवत, सर्व देवांचं दैवत जर म्हटलं तर दत्त महाराज यांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी तरलेलो आहोत. कारण महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. संत आणि महात्म्यांनी या ठिकाणी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्याच कार्याच्या माध्यमामधून दत्त महाराज असतील, स्वामी समर्थ असतील, यांनी खूप मोठं कार्य ह्या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून आपली ही सेवा आपण या ठिकाणी करत असतो. गुरुच्या माध्यम माध्यमातून जर आपण जर सेवा केली तर नक्कीच आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या मनामध्ये आपल्या कामना असतील त्या तुम्ही या ठिकाणी कालच संकल्प केला असेल माऊलींनो, तो संकल्प नक्कीच महाराज तुमचा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, कारण ही एक ख्याती आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपण आपल्या संसारामध्ये जी काही विचाराची शिदोरी देतो, आपली संकल्पना आपण पूर्ण करतो, त्याच्यामध्ये नक्कीच आपल्या महाराजांचा हात असतो, त्यांचा पाठीवरती आपल्याला आशीर्वाद असतो आणि त्याच आशीर्वादाच्या बळावरती आपण या ठिकाणी आपण आपलं वैवाहिक जीवन या ठिकाणी पार करीत असतो. आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी विनंती करेल की ज्या ज्या मनामध्ये इच्छा असतील त्या नक्कीच महाराज आपल्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकच आपण अंतःकरणापासून सेवा केली पाहिजे. ज्यावेळेस आपण या ठिकाणी संकल्प करतो, आपण पारायणाला बसतो, त्यावेळेस आपण घरचा कुठलाच विचार करायचा नाही. हे तर आपलं पारायणाला बसलोय आणि आपलं घरी लक्ष जर असेल तर ते सफल होत नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही इथं प्रांगणामध्ये येतात आणि ज्यावेळेस आपण कार्याला सुरुवात करतात त्यावेळेस आपण सर्व मन जे आहे ते इथं तन मन धन या ठिकाणी लावावं आणि चांगल्या प्रकारे आपण सेवा करावी, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. कारण मी संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी केले आणि हा एकवीसवा विना या ठिकाणी दान करण्याचा मला मान मिळाला आहे. मी गरीबाचं लेकरू होतो, परिस्थिती नाजूक होती, पण ज्यावेळेस मला ज्या ज्या वेळेस महाराजांनी दिलं आणि मग महाराज जर मला एवढं देत असतील तर त्यातून फुल नाही फुलाची पाकळी आपण दान केली पाहिजे. म्हणून मी महाराजांच्या कृपेने अनेक या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिराचं काम थांबलं असेल तिथं माझी देणगी असते, ज्या ज्या ठिकाणी पारायण असतात त्या ठिकाणी माझी फुल नाही फुलाची पाकळी असते. कारण ज्यावेळेस मी आपल्या कुलदैवताच्या समोर बसलो आणि काय दान करावं काय दान करावं हा अनेक दिवस मी विचार करीत होतो आणि महाराजांचे जावाई संदीपजी पाचोरे यांनी मला अचानक फोन केला. मी मुंबईला होतो. त्यांनी मला सांगितलं, मामाश्री उद्या आमच्या शिवाजीनगर या केंद्रामध्ये सप्त्याची सुरुवात होत आहे आणि तुमच्याकडून आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी हवी आहे. मी त्यांना लागलीच म्हटलो, जावाई काही हरकत नाही, स्वामी समर्थाचं नाव घेतल्यानंतर मी कधीच मागे नसतो. कारण स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
मी रात्री तिथून निघालो, पहाटे पाच वाजता घरी पोचलो, परंतु कालच हा विणा मला सुपूर्त करायचा होता, परंतु दुकान बंद असल्यामुळे मी तो घेऊ शकलो नाही. काल इथं मी दीप प्रज्वलन केल्यानंतर मी नाशिकला गेलो, फोन करून ठेवला होता, त्यांनी तयार करून ठेवलेला होता आणि तो लगेच मला रात्रीच मिळाला. मी आज या ठिकाणी लगेच घेऊन आलो. कारण आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने आपण कितीही जरी कष्ट केले ते.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.